Audio Jungle.
स्वप्न साकार करण्याची आता वेळ आली आहे. चला तर मग वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या शिटी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया. मतदान दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी दहा वाजेपर्यंत. निवडणूक निशाणी शिटी, शिटी, शिटी. विजय करा, प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा. जा, आपापल्या घरांच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला राज्यकर्ते समाप्त बनायचे आहे. विश्वरत्न महामानव प्रज्ञासूरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार करण्याची आता वेळ आली आहे. चला तर मग वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या
पब्लिक एकदा दादासाठी हात वरती.
Audio Jungle.